लग्नानंतर होईलच प्रेम भाग सत्तर. त्यांनी सगळ्यांनी ठरवून टाकलं होतं की स्वराचा मूड सुधारायचाच आहे आणि यासाठी सगळ्यांनी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पार्टीसाठी जमायचं ठरवलं. सगळ्यांनी एकमेकांना उद्या संध्याकाळी भेटायचं म्हणून सांगितलं आणि आपापल्या घरी गेले. स्वरा घरी आली आणि थेट आपल्या खोलीत गेली. तिच्या मनात खूप विचार चालू होते. तिने येताच आपली बॅग काउचवर फेकली आणि गुडघे मोडून त्यावर डोकं टेकवत बसली. तिच्या मनात काही जुने प्रसंग फिरायला लागले. फ्लॅशबॅक. तेव्हा स्वरा केवळ आठ वर्षांची होती. छोटीशी, निरागस स्वरा, दिसायला खूप गोड. ती पूर्वावर खूप प्रेम करत होती. एक दिवस अश्विनजी स्वरासाठी एक बाहुली घेऊन आले. स्वराला खूप आनंद झाला. याआधी अश्विनजींनी पूर्वाला एक बाहुली दिली होती, तेव्हा स्वरा खूप रडली होती कारण तिलाही बाहुली हवी होती. पूर्वाने जेव्हा हे पाहिलं, ती चिडून म्हणाली, ती बाहुली मी घेणार, ती मला पाहिजे. स्वरा घाबरून गेली. पूर्वाने या गोष्टीचा फायदा घेतला आणि रडायचं नाटक केलं. अश्विनजींनी ती बाहुली स्वराकडून घेऊन पूर्वाला देऊन टाकली. लहानग्या स्वराला खूप वाईट वाटलं आणि त्यानंतर अशा गोष्टी सामान्य झाल्या. पूर्वाच्या प्रत्येक हट्टाला पूर्ण करताना स्वराच्या इच्छा कुठेतरी दाबल्या गेल्या. मग एक दिवस जेव्हा पूर्वाने स्वराला स्टोअररूममध्ये बंद केलं, त्यानंतर अश्विनजींनी स्वराला परदेशात पाठवून दिलं आणि तिथं गेल्यावर स्वरा स्वतःमध्येच हरवून गेली. ती आपल्या विचारांमध्ये गुंतलेली असताना अचानक दरवाजा उघडला आणि ती दचकून भानावर आली. फ्लॅशबॅक संपला. हे सगळं आठवून स्वराच्या मनात एक विचित्र वेदना निर्माण झाली. तिच्या गालांवरून ओघळणारे अश्रू त्याची साक्ष देत होते. तिने दरवाजाकडे पाहिलं, तिथं अद्वैत उभा होता. त्याचं लक्ष स्वराकडे गेलं आणि तिच्या डोळ्यांतले अश्रू पाहून तो अस्वस्थ झाला. स्वराने त्याच्याकडे पाहून पटकन अश्रू पुसले, पण अद्वैतसाठी ते थांबणं अशक्य झालं होतं. तो तिच्या जवळ गेला, गुडघ्यांवर बसून म्हणाला, हे सरू का रडते? काय झालंय? त्याचं समोर येऊन बोलणं स्वराला अधिकच भावनिक करून गेलं. ती पटकन त्याच्या मिठीत शिरली. अद्वैतने तिला घट मिठीत घेतलं. तिचे अश्रू त्याला अस्वस्थ करत होते. स्वतःला तिचा दोषी मानतानाही तो स्वतःला थांबवू शकला नाही. स्वरा त्याच्या मिठीत रडत रडत म्हणाली, प्लीज असं करू नका. नाही आहे माझ्यात हिंमत पुन्हा एकटी राहायची. तुम्हीच म्हणालात ना तुम्ही मला सांभाळाल, मग आता तुम्हीच का मागे पडताय? प्लीज असं करू नका. तिचं बोलणं ऐकून अद्वैत थोडा गोंधळून गेला. त्याने कधीच तिला सोडलं नव्हतं. फक्त एक अपराधगंड होता की त्याने लग्न करताना तिची संमती विचारली नव्हती. पण तिचं बोलणं ऐकून त्यालाही त्रास झाला. त्याने स्वराला घट धरत तिची पाठ आणि डोकं थोपटत म्हणाला, मी आहे सरू आणि कायमच राहीन.
स्वराने त्याचं ऐकून थोडं समाधान मानलं. अद्वैतने तिला स्वतःपासून थोडं दूर केलं. तिचा चेहरा हातात घेत तिचे अश्रू पुसताना म्हणाला, तू का रडते? मी आहे ना. फक्त थोडासा गोंधळलेलो होतो या दिवसांत, म्हणून थोडा शांत होतो. पण तू का त्रास घेतेस? स्वराने त्याचा हात धरत म्हणाली, मला खरंच खूप भीती वाटते. मला पुन्हा एकटं राहायचं नाहीये. ती म्हणताना थोडीशी थरथरत होती. अद्वैत तिच्या भीतीला समजून घेत होता, पण ती इतकी का घाबरते हे त्याला समजत नव्हतं, कारण त्याने कधीच तिला सोडण्याचा विचारही केला नव्हता. पण लगेचच त्याच्या मनात पूर्वाने स्वराच्या बॉयफ्रेंडबाबत म्हटलेली गोष्ट आठवली. एका बाजूला स्वराचं हे म्हणणं की तिला एकटं राहायचं नाही आणि दुसऱ्या बाजूला पूर्वाची ती गोष्ट. अद्वैतच्या मनात काहीसं क्लिक झालं आणि त्याने ठरवलं की आता या गोष्टीचा खोलात जाऊन शोध घ्यायचाच. त्याने स्वराला शांत करत म्हणालं, ओके, रिलॅक्स. घाबरू नकोस. कोणी तुला एकटं करत नाहीये. मी आहे आणि सगळं कुटुंब आहे ना, मग कसली काळजी करतेस? ती पुन्हा एकदा काही न बोलता त्याच्या छातीवर विसावली. अद्वैतने तिचं डोकं थोपटलं आणि तिच्या कपाळावर हळूवार किस घेतला. स्वराने डोळे शांततेने मिटले. दुसऱ्या दिवशी मिहिरच्या ऑफिसमध्ये ते दोघं ऑफिसला आले आणि नेहमीप्रमाणे आपल्या आपल्या कामात गुंतले. आहिराचा मूड खूपच बिघडलेला होता. खुशीने तिला पाहिलं आणि विचारलं, काय झालं तुला? असं चेहरा का लटकवला आहे? आहिराने तिला पाहिलं आणि चेहरा वाकड करत म्हणाली, कमबख्त पिरियड्स, जीव निघतोय, मूड स्विंग्स इतके होतायत की काहीच समजत नाहीये. हे बोलून तिने चेहरा खाली घातला. खुशी तिच्याकडे पाहू लागली, पण हे काही नवीन नव्हतं. आहिराबद्दल तिला माहिती होतं आणि ती तिला समजूनही घेत होती. आहिराला पिरियड्स असले की ती थोडी विचित्रच वागायला लागायची. तेवढ्यात एक मुलगी आहिराकडे आली. आहिराने डोकं वर करून पाहिलं, तीच मुलगी होती जी त्या दिवशी मिहीरच्या केबिनमध्ये मिहीर आणि आहिराला एकत्र पाहून गेली होती. त्या मुलीचं नाव होतं श्वेता. श्वेताने आहिराकडे पाहिलं आणि उपरोधाने म्हणाली, छान जागा शोधलीस पासा टाकायला. बॉसला पटवणं काही वाईट उपाय नाही. आता समजतंय का त्यांना तुझंच काम आवडतं, बाकी कोणाचं नाही? आहिराने तिला विचित्र नजरेनं पाहिलं. तिला नक्की म्हणायचं काय होतं? आणि तेवढ्यात मिहीर केबिनमधून बाहेर आला आणि तिच्या दिशेनेच येत होता, पण हे ऐकून तो तिथंच थांबला. त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. आहिराने श्वेताकडे पाहून विचारलं, काय बकवास चालवलंय? काहीही नाहीये असं, जसा तू विचार करतेस. That was just an accident. श्वेताने उपहासात्मक हसत म्हटलं, हो, मी पाहिलंय ना. काय जबरदस्त अपघात होता तो. म्हणूनच तर तू त्यांच्या गळ्यात हात टाकून बसलेली होतीस. आहिराने तिचं बोलणं ऐकून तीव्र नजरेनं पाहिलं. ती मुलगी तिच्या कॅरेक्टरवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत होती. दुसरीकडे मिहीर गुस्स्याने उफाळून आला होता. त्या मुलीची हिंमत कशी झाली त्याच्या पत्नीशी अशा प्रकारे बोलण्याची? त्याला अजिबात आवडलं नव्हतं. तो अहिरावर कितीही रागावला असेल, वाद घातले असतील, पण तिच्या चारित्र्यावर कोणीही बोट ठेवावं हे त्याला सहन नव्हतं.
श्वेताने ऑफिसमध्ये बसलेल्या बाकी लोकांकडे पाहत म्हणाली, माझं सांगणं चुकीचं नव्हतं. मी तुम्हा सगळ्यांनाही तेव्हा सांगितलं होतं, पण तुम्ही काही बोललाच नाही, म्हणून वाटलं मीच सांगते. डोळ्यांनी जे पाहिलं तेच सांगितलं आणि तेच खरं आहे. तेवढ्यात मिहिरची दणदणीत आवाज आला, तुला सैलरी गॉसिप आणि अफवा पसरवायला दिली जात नाही. जर हेच काम करायचं असेल तर आजच राजीनामा दे आणि माझ्या कंपनीतून निघून जा. त्याचा आवाज ऐकून श्वेता अवाक झाली. बाकी सगळेही मिहिरकडे पाहू लागले. मिहीर अहिराकडे जात म्हणाला, आणि तू इतकं तुझं तोंड चालतं, आज का गप्प बसलीस? आरोप ऐकून मजा येतोय का? अहिराने त्याच्याकडे रागाने पाहत उत्तर दिलं, माझा काहीही उद्देश नव्हता. गडबड सगळी तुम्हीच केलीत, आता सांभाळा तुम्हीच. अहिराने असं थेट बोलल्यामुळे सगळे चकित होऊन तिच्याकडे पाहू लागले. ती त्यांच्या बॉसशी अशा थाटात बोलत होती. त्यांच्यासाठी ती फक्त मिहिरची पर्सनल असिस्टंट होती. ही खरी गोष्ट की ती त्याची पत्नी होती, त्यांच्यापासून फार लांब होती. मिहिरने तिला घुरून पाहत म्हटलं, जास्त बोलू नकोस, महागात पडेल तुला. अहिराने चेहरा वाकड केलं आणि उठता म्हणाली, माझं डोकं खराब करू नका. इथल्या लोकांनी आधीच त्याचं दही करून ठेवलं नी. ती निघून जायला वळलीच होती की मिहिरने तिचं मनगट पकडलं. अहिराचे पावलं थांबली. तिने वळून त्याच्याकडे पाहिलं. तेव्हा मिहीर म्हणाला, सगळ्यांना आपली ओळख तरी करून देत जा, जेणेकरून आपल्या अफेअरच्या बातम्या पसरत आहेत त्या लवकर थांबतील. नाहीतर दिवसेंदिवस या अफवा वाढतच जातील आणि हे सगळे लोक कामाकडे दुर्लक्ष करून गॉसिप करत बसतील आणि मी माझं काम बुडताना पाहू शकत नाही. त्याचं असं बोलणं सगळ्यांना एकदमच धक्का देणारं होतं आणि थोडंसं खटकलंही. पण ते खरं होतं. गॉसिपमध्ये गुंतून त्यांनी कामाकडे दुर्लक्षच केलं होतं. अहिरा अजूनही गप्पच उभी होती. मिहिरने तिला पाहिलं आणि म्हणाला, ठीक आहे, राहू दे, मीच सांगतो. त्याने तिला जवळ ओढलं आणि एका हाताने तिला आपल्याजवळ घेत म्हणाला, Meet my wife Missus Ahira Mihir Sehrawat. मिहिरच्या या उघड वक्तव्यामुळे सगळे थक झाले आणि तोंड उघडं टाकून त्यांच्याकडे पाहू लागले. सर्वात मोठा धक्का श्वेताला बसला होता, जी आजवर त्यांच्या अफेअरच्या अफवा पसरवत होती. हैराण तर अहिरा सुद्धा झाली होती. तिला कल्पना नव्हती की मिहीर एवढ्या छोट्या गोष्टीसाठी इतकं मोठं पाऊल उचलेल. तिचा अजिबात काही प्लान नव्हता की त्यांच्या लग्नाची माहिती इतरांना द्यावी. पण कुणीतरी तिच्यावर छोटा आरोप करताच मिहीरने तिला आपल्या पत्नी म्हणून सगळ्यांसमोर ओळख करून दिलं होतं. मिहीरने सगळ्यांकडे पाहिलं आणि पुन्हा म्हणाला, मला आशा आहे की आता सगळ्यांना तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. त्यामुळे आता नो मोर गॉसिप्स. कामावर लक्ष दिलं तरच योग्य होईल. नाहीतर श्वेतासारखी लोकं फक्त कान भरायला तयार असतात. श्वेताचं डोकं खाली झुकलं. तिला आता स्वतःच्या वागणुकीची लाज वाटत होती आणि एक भीतीही वाटत होती की अहिरा मिहिरची पत्नी आहे. जर तिने तिच्याविरोधात काही ॲक्शन घेतलं तर तिची नोकरी गेलीच समजा.
क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.